नमस्कार मंडळी, मी महेश गायकवाड आज तुमच्यासमोर सादर करत आहे स्टँडअप कॉमेडी. आता मी स्टँडअप कॉमेडी करणे ही पण एक कॉमेडीच आहे. म्हणजे मी एकदा बोलायला सुरुवात केली तर मला काय बोलायचं आहे ते समोरच्याला समजावून सांगण्यासाठी मला माझ्या मित्रालाच बोलावं लागतं. म्हणजे साधारणतः लोक त्यांच्यासोबत भाषा ट्रान्सलेटर ठेवतात, मला माझ्यासोबत कम्युनिकेटर ठरव ठेवावं लागतो. बरं, म्हटलं आता करायची ठरवलीच आहे कॉमेडी, तर म्हटलं करूया काहीतरी, तेवढंच आयुष्यात काहीतरी वेगळे पण पाहिजे ना. मग म्हटलं विषय काय घ्यावा, तर एकाने सजेस्ट केलं का चुकलेल्या वाटांवर बोला. म्हणजे तुम्ही गाडी घेऊन चाललेत आणि तुमच्यामुळे वाट चुकली आहे. आता ह्या विषयावर बोलायचं म्हटलं का माझ्या डोळ्यासमोर ते चेहरे पहिले समोर आले का जे माझ्या भरोशावर कुठेही निघतात. कुठल्याही अननोन ठिकाणी जायचं असलं का त्यांचा पहिला फोन मला असतो. त्यांना म्हटलं आपण इकडनं नाही ह्या रस्त्याने जाऊया, जवळच आहे, भले तो लांबचा का असेना, तरी त्यांना ते पटतं. अशा लोकांसमोर जर मी चुकलेल्या वाटांचा व्हिडिओ केला तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये प्रेम दाखवायची पद्धत किती वेगवेगळी आहे, त्यातल्या त्यात मित्रांची प्रेम दाखवायची पद्धत किती वेगळी आहे, हे काही वेगळं सांगायची गरज नाही. त्यामुळे मी विषय तो तिथे सोडला. बरं, मी पेशाने वकील. आता आमच्या वकिली क्षेत्रात एवढं फिरावं लागतं, एवढं फिरावं लागतं, मग ते गाडीवर असू द्या किंवा चालत असू द्या, ते कोर्टाचे तीन तीन मजले चढून उतरून सहा वर्ष फिरलो, चढलो, उतरलो, पण हे काही कमी झालं नाही. तेव्हापासून रोज चालण्याने माणसाचं वजन कमी होतं, पोट कमी होतं, यावरून माझा विश्वास उडाला उडाला. कुठे कमी झालं, सहा वर्ष फिरतोय. बरं, माझ्या बायकोचे विचार त्याच्या पलीकडे. मोबाईलमध्ये बघून थोडं असलं का म्हणते तुमचा कुठं काय आहे का, तुम्हाला कोणी दुसरे भेटले तर नाही. आता माझ्याकडे बघा, तुम्हाला वाटतं का मला दुसरे कोण भेटेल, त्यात केसं पांढरी झाली. मग म्हटलं तिला इथं एकच सांभाळले जात नाही, दुसरी कुठून आणू, असं मी मनात म्हटलं, मनात. हां बरं, ही माझी लहानपणाची कल्पना होती हां, का मी मोठा झाल्यावर समजा जाडा झालो तर कसा दिसेल. ती कल्पना तर सत्यात उतरली, पण माझी जी दुसरी कल्पना आहे बारीक व्हायची ती काय नाही हो राहिली. बरं, मग मी कुठे गेलो ना कार्यक्रमाला म्हणा, समारंभाला म्हणा किंवा लग्न समारंभाला म्हणा, का मी असा माणूस शोधतो जो मला बघून बोलेल का तू बारीक झाला आहे. असा माणूस भेटला का पहिले त्याला बोलतो, बाबा तू माझ्या पहिले आईला भेट, बायकोला भेट, बहिणीला भेट आणि त्यांना सांग का मी बारीक झालो आहे. त्यावेळेला जगातलं सगळ्यात सुंदर वाक्य असतं ते माझ्यासाठी, का मी बारीक झालो. बरं, आमच्या वकिली क्षेत्रामध्ये एवढं फिरावं लागतं, एवढं फिरावं लागतं का फिरण्यातले किस्से बरेच आहेत. आता त्या दिवशीची गंमत बघा, मी नाशिकहून येत होतो, माझ्या माझ्या स्पीडने चाललो आहे आपली कार घेऊन. तर एका स्कोडा कंपनीच्या गाडीला मी ओव्हरटेक केलं आणि पुढे आलो. मग त्याला काय म्हणत काय झालं, त्याने मला कट मारून ओव्हरटेक केलं. दोन तीन वेळा झालं असं, पुढं जायचा मागायचा, पुढे जायचा मागायचा, आणि पुढे जाताना चिडून दाखवायचा, मी पुढे मी पुढे. आयला म्हटलं हा लहान आहे का मी पुढे पुढे करायला. एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, मला पण राग आला. मग मी पण माझ्या गाडीचं ॲक्सिलेटर दाबलं. तो स्पीडमध्ये, मी स्पीडमध्ये, कधी मी त्याच्या पुढे, कधी तो माझ्या पुढे. असं करता करता अशा ठिकाणी पोचलो का ज्या ठिकाणी आर टी ओची स्पीड गन उभी असते, स्पीड स्पीड गनवाली गाडी. ते ठिकाण येताच मी माझ्या गाडीचा स्पीड कमी करून घेतला, एकशे पन्नासवरून डायरेक्ट नव्वद, आणि त्या स्कोडावाल्याला जाऊ दिलं. त्याला टाटा पण केलं मी. जशी ती स्पीड गनवाला गाडी क्रॉस झाली का पुढच्या चेकनाकावर त्यांना अडवलं. मग मी तिथून क्रॉस करताना मी त्याला दुसरा टाटा केला. असे एक एक नग असतात. आणि एक दुसरा किस्सा, आपल्या गाडीपेक्षा कमी पॉवरच्या गाडीने जर ओव्हरटेक केलं का तरी काही लोकांना राग येतो. त्या दिवशी मी माझा माझा चाललो होतो, तर एक दुसरी गाडी होती, चांगली स्पोर्ट्स बाईक होती, त्याला ओव्हरटेक केलं. काय झालं त्याला काय माहीत, तो पण ॲक्सिलेटर पिळत असा पुढे आला माझ्या, ओव्हरटेक केलं, मला असं मागं वळून बघत होता. म्हटलं जा बाबा तू, तुला घाई आहे, घरी जा, मसनात जा, खड्ड्यात जा. खड्ड्यात जा बोलून तर पडलं ना खरंच खड्ड्यात. अशी घाई करायची नाही रस्त्यावर, मग असे हाल होतात. बरं, मी माझ्या मित्रासोबत नाशिकहून येत होतो. नाशिक आमचा कायमचा पट्टा आहे, म्हणजे मी डोळे झाकून जरी गेलो ना तरी सहज पोचेल. तर त्या दिवशी कोर्टामध्ये पक्षकाराने एवढं डोकं खाल्लं, एवढं डोकं खाल्लं का मी विसरून गेलो होतो का गाडीत पेट्रोल टाकायचं आहे. जाताना होतं, येताना टाकायचं होतं, पण त्या पक्षकारामुळे विसरून गेलो, साफ विसरलो. मग परत येताना तो मित्र माझ्याकडे बघतोय, एकदा पेट्रोलच्या काट्याकडे बघतोय, माझ्याकडे बघतोय, काट्याकडे बघतोय. मग म्हटलं काय रे काय झालं? तर त्याने फक्त मला पेट्रोलचा काटा दाखवला आणि एवढंच विचारलं का तू गाडी पाण्यावर चालवतोय का?
आता आपली चूक झाली, कुठं दाखवायचं असतं का? मग त्याला म्हटलं नाही रे, ते पंप आहे ना पुढे चांगलं आहे तिथे, तिथे टाकूया. मित्रच शेवटी मित्रच मित्राची नस ओळखणार. तो मला एवढाच बोलला का मी तुला आज ओळखतोय का? बरं, याच मित्रासोबत मी माझ्या तिसऱ्या मित्राच्या हळदीला गेलो होतो. आता हळद म्हटली का नाच आला, नाचणं आलं, जेवण आलं, उशीर तर होणारच. मग जेवण झालं, आम्ही नाचायला लागलो. अर्धा तास झाला, एक तास झाला, इकडे बायकोचे फोन सुरू झाले. मला माझ्या बायकोचे, मित्राला त्याच्या बायकोचे. मग थोड्या वेळाने त्यांना सांगितलं का आम्ही निघालो आहे, आम्ही नाचतच होतो. परत फोन आला, मग मित्र बोलला की आमच्या गाडीचा टायर पंक्चर आहे, वेळ लागेल. परत येऊन नाचायला लागलो. थोड्या वेळाने मित्राची चुलत बहीण आली, आमच्यासोबत नाचली, आमचा व्हिडिओ काढला आणि गेली. मग थोड्या वेळाने बायकोचा परत फोन आला. मग आम्ही सांगितलं नेहमीप्रमाणे का निघालो आहे. मग म्हणे व्हॉट्सअपवर रिप्लाय द्या. व्हॉट्सअपवर एकच मेसेज होता, तिने व्हिडिओ पाठवला होता आणि एवढं विचारलं होतं कुठला टायर पंक्चर झाले मला घरी येऊन जरा सांगा. तेव्हा कळलं त्या मित्राच्या बहिणीची ओळख आमच्या बायकोसोबत होती. म्हणून सांगतोय, जिथे बायकोची ओळख आहे तिथं खोटं बोलायला जाऊ नये. आता मी एवढं सगळं जे बोललो ते जर तुम्हाला कळालं असेल तर कमेंटमध्ये सांगा, माझी स्टँडअप कॉमेडी झाली आहे का मीच कॉमेडी झालो आहे. धन्यवाद.